नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Airport Authority of India Cargo Logistics and Allied Service Company Limited या अंतर्गत जर बघितली तर नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे असिस्टंट सिक्युरिटी या पदासाठी. यामध्ये जर बघितलं आपण तर बारावी उत्तीर्णसाठी ही जी पदभरती आहे जी राबवण्यात आलेली आहे असिस्टंट सिक्युरिटी या पदासाठी. यामध्ये फक्त बारावी पास असणे आवश्यक आहे. आता ज्या कोण्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली असेल त्यांच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे आणि जॉब प्रोफाईल पण खूप छान आहे आणि तुम्हाला बघा वेतन श्रेणी पण खूप चांगली मिळणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा तुम्हाला अशीच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, Airport Authority of India Cargo Logistics Allied Service Company Limited जर बघितलं आपण, याच्या अंतर्गत तुम्हाला एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ही जी जाहिरात आहे असिस्टंट सिक्युरिटी या पदासाठी तुम्हाला इथे दिसून येणार आहे. नेम ऑफ the post इथं तुम्ही बघू शकता. आता बघा, तुमची जे जॉब लोकेशन असणार आहे ते कुठं असणार आहे, तर बघा तुम्हाला ऑल इंडिया ही वॅकन्सी आहे. यामध्ये ऑलरेडी सांगण्यात आलेलं आहे की पॅन इंडिया ही जॉब प्रोफाईल असणार आहे. म्हणजेच की बघा तुम्हाला हे जे प्लेस ऑफ पोस्टिंग दाखवण्यात आलेले आहे, सहा जागा तुम्हाला इथे दाखवण्यात आलेल्या आहे. सर्वात आधी जर बघितलं पटना, विजयवाडा, वडोदरा, पोर्ट ब्लेअर, गोवा, चेन्नई या ठिकाणी तुमची कोणत्या पण ठिकाणी यामधील तुमची पोस्टिंग होऊ शकते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा तुम्ही जर इथं कॅटेगरी वाईज जर व्हॅकन्सी दाखवण्यात आल्या तर बघा तुम्ही इथं बघू शकता की प्रत्येक लोकेशनला किती कॅटेगरी वाईज जागा आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता पटनासाठी जर बघितलं तेवीस जागा यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे, विजयवाडासाठी चोवीस जागा आहे आणि वडोदरासाठी नऊ जागा आहेत, पोर्ट ब्लेअरसाठी तीन जागा आहेत, गोवासाठी त्रेपन्न आणि चेन्नईसाठी चोपन्न जागा आहेत. तुम्ही इथं कॅटेगरी वाईज पण जागा इथं बघू शकतात. आणि last date of online application जर बघितलं आपण तीस जून दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच की बघा या मंथच्या एंडिंगपर्यंत ही जी पदभरती आहे ती चालणार आहे. आता यामध्ये आणखी काय माहिती दाखवण्यात आलेली आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. आता बघा यामध्ये एक पॉईंट यामध्ये मेन्शन केलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही, the candidate who are not willing to serve all all India basis need to not apply. बघा जर का तुम्ही ऑल इंडिया ही व्हॅकन्सी आहे तर ऑल इंडिया जर तुम्ही काम करू शकत नाही तर तुम्ही अप्लाय करू नका. यामध्ये यामध्ये यांनी क्लिअरली असं मेन्शन केलेलं आहे, कारण की बघा ही जी ऑल इंडिया ही व्हॅकन्सी आहे. आता बघा खाली काय सांगण्यात आलेलं आहे की the eligibility criteria for the post of assistant security, यामध्ये यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की इसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा बारावी पास असणे आवश्यक आहे आणि बारावीमध्ये जर तुम्ही मिनिमम साठ टक्के घेणं आवश्यक आहे जनरल कॅटेगरीसाठी आणि एस सी एस टी असाल तर पंचावन्न टक्के जे आहे तुमची बारावीमध्ये असणे आवश्यक आहे. त्यासोबत बघा तुम्ही इथं सी नंबरचा पॉईंटला यामध्ये सांगण्यात आलेला आहे की ability to read, speak English, Hindi and conversant with local language. बघा तुम्हाला वाचता लिहिता येणे आवश्यक आहे जे की इंग्लिश हिंदी लँग्वेजमध्ये आणि तुमची जे लोकल लँग्वेज आहे ते पण तुम्हाला यायला हवी. आता एज लिमिट जर बघितली आपण तर बघा सत्तावीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सत्तावीस वर्षाच्या वर जर असाल तर हा फॉर्मसाठी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. जॉब प्रोफाईल जर बघितलं तुम्ही तर बघा तुम्हाला job profile is include assistance of operational work राहणार आहे एअरपोर्टवरती. आता बघा ही जी जॉब भरती तुम्हाला प्युअर एअरपोर्टवरती राहणार आहे, म्हणजेच की एअरपोर्टवरती तुमची कामाची प्रोफाईल राहणार आहे.
आता मुलांसाठी जर बघितलं तर खूप छान अशी संधी आहे, कारण की बघा ऑल इंडिया ही जॉब लोकेशन आहे. आता मुलींनी जर अप्लाय केलं तर मुली पण अप्लाय करू शकता, पण बघा तुम्ही जर ऑल इंडिया जायची तयारी असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आणखी बघा खाली यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे, तर बघा यामध्ये ॲप्लिकेशन फीबद्दल जर बघितलं आपण तर बघा जनरल अँड ओबीसी कॅटेगरीसाठी पाचशे रुपये फी चार्ज आहे आणि S C, S T, E W S and वुमनसाठी जर बघितलं तर शंभर रुपये तुम्हाला इथे चार्जेस दाखवण्यात आलेला आहे. जे की बघा ते फी तुम्ही भरणार आहे ते नॉन रिफंडेबल असणार आहे, यामध्ये यांनी क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे. इम्पॉर्टंट डेट जर बघितली तर बघा नऊ जून दोन हजार पंचवीस म्हणजेच की नऊ तारखेपासून ही जी एक्झामचे जे फॉर्म आहे ते भरायला सुरुवात झालेली आहे आणि तीस सहा दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट असणार आहे, यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे. आता बघा ही जी संपूर्ण जाहिरात आहे मी माझ्या Telegram चॅनलला तुम्हाला इथे दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण जाहिरात बघू शकता आणि इम्पॉर्टंट जे इन्स्ट्रक्शन यामध्ये दाखवण्यात आलेले आहे ते तुम्ही सविस्तर वाचून या भरतीसाठी अप्लाय करू शकता. आता भरतीसाठी अप्लाय करायचं असेल तर बघा तुम्हाला ही जी वेबसाईट दाखवली गेलेली आहे ते या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. या वेबसाईटची लिंक जी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही अप्लाय करू शकता. आणखी जर बघितलं आपण सिलेक्शन प्रोसिजरबद्दल तर बघा सिलेक्शन प्रोसिजरबद्दल पण मी तुम्हाला सांगतो, यामध्ये तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, इंटरव्ह्यू थ्रू तुमचं सिलेक्शन प्रोसेस होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. Only the following to be attach with the online application form. बघा ॲप्लिकेशन फॉर्मला तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अटॅच करायचे आहे तर twelfth certificate and marksheet, caste category certificate if any, Aadhaar card copy, Aadhaar attach one recent passport size photo, application fee online and scan signature, हे जे तुम्हाला इथे डॉक्युमेंट दाखवलेले आहे ते तुम्ही अटॅच करू शकता. आणखी जर बघितलं आपण याबद्दल की पे अँड अलाउन्स किती मिळणार आहे तर बघा फर्स्ट इयरला तुम्हाला एकवीस हजार आणि सेकंड इयरला बावीस हजार आणि थर्ड इयरला बावीस हजार पाचशे. त्यासोबतच बघा तुम्हाला इन ॲडिशन टू अबव म्हणजे की तुम्हाला T A D A lodging and boarding संपूर्ण जे सुविधा आहे ते तुम्हाला मिळणार आहेत आणि लीव्ज पण तुम्हाला इथे दाखवण्यात आलेलं आहे. मेडिकल इन्शुरन्स पण मिळणार आहे. Gratuity as per Gratuity Act is applicable, म्हणजे की सर्व जे सुविधा परमनंट व्यक्तींना मिळतात त्या सुविधा तुम्हाला इथे मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि जनरल कंडिशन म्हणजेच की बघा यामध्ये आणखी काय माहिती सांगण्यात आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण डिटेलची माहिती. तर बघा ही जी पदभरती आहे तीन वर्षाची कॉन्ट्रॅक्ट बेसिस असणार आहे. बघा यामध्ये जर बघितलं तुम्ही परमनंट पण चान्सेस लागायचे असतात, कारण की जर तीन वर्षाचा जो कॉन्ट्रॅक्ट असते तुमचा त्यामध्ये जर तुमचं काम समाधानकारक असलं म्हणजेच की बघा निश्चित पूर्ण जर असेल तर नक्कीच तुम्हाला पुढे चालून यामध्ये परमनंट करण्याचे चान्सेस असतात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा अशा प्रकारची आजची भरतीची अपडेट होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि भरतीबद्दल काही तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल. आता बघा ही जी पदभरती राबवण्यात आलेली आहे ही बारावीवरती आहे. अशीच पदभरती तुम्हाला एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया जे की बघा ज्यांची कोणाची पदवी झालेली असेल कोणत्याही शाखेतील तर ते पण अप्लाय करू शकतात. त्यांच्यासाठी पण बघा एक पदभरती राबवण्यात आलेली आहे एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांच्याकडून. त्यांची पण अपडेट मी लवकरच देणार आहे. त्याची पण पी डी एफ मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. दोन्ही याची प्रोसेस जी आहे ती सेम आहे, ऑल इंडिया वॅकन्सी आहे.
जे कोणी कॅन्डिडेट इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवा आणि नक्कीच हा अर्ज करा, कारण की बघा यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी असते. आणि अशाच महत्त्वपूर्ण भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.